वाशीम जिल्ह्यातल्या जनुना खुर्द गावानं लक्षांकाच्या एकशे अडुसष्ट टक्के काम करत वत्सगुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धेत वाशीम जिल्ह्यातून मिळवला प्रथम क्रमांक. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ खेड आगार रत्नागिरी विभागामार्फत जुन्या बसगाड्यांची जागा घेण्यासाठी नव्यानं खरेदी करण्यात आलेल्या पाच एस टी बसेस आज मंडणगड एस टी आगारात सेवेमध्ये दाखल. चंद्रपूर शहरात इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्ट्स अर्थात I I A Chandrapur शाखेची स्थापना शानदार सोहळ्यात कार्यकारिणीनं स्वीकारली सूत्र. अहिल्यानगर जिल्ह्यात बेलापूर इथे मुस्लिम बांधवांनी संत निवृत्तीनाथांच्या पालखीचं स्वागत करून धार्मिक ऐक्य आणि जातीय सलोख्याची अनोखी आदर्श परंपरा जोपासत दिला एकतेचा संदेश. वाहतूक व्यवस्थापनासाठी ट्रॅफिक बडी हे ॲप विकसित करणाऱ्या वाशिमच्या श्रीपाद खंदारे यांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सन्मान. राज्य शासनाच्या महाराष्ट्र राज्य वृत्तपत्र आणि प्रसारमाध्यम अधिस्वीकृती समितीच्या दोन दिवसांच्या बैठकीला कोल्हापूरमध्ये सुरुवात. सांगली जिल्ह्यात कवठे महांकाळ इथे जिल्हा अतिरिक्त सत्र न्यायालय तसंच दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर सुरू करायला मुंबई उच्च न्यायालयानं दिली मंजुरी. आणि चंद्रपूर महानगरपालिकेच्या सहकार्यानं शहरातल्या चंद्रपूर बचाव संघर्ष समितीनं महानगरपालिका शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी सुरू केला फिट चिल्ड्रन फिट भारत उपक्रम.